युवतीची 7 लाख रुपयाची फसवणूक, एका सराईत महिलेसह तिघांवर अंबड पोलिसात गुन्हा दाखल. नाशिक. एका युवतीने दिवसरात्र कष्ट करून आपल्या स्वप्नातील घर घेण्यासाठी साठवलेले तब्बल 7 लाख रुपये ओळखीचा गैरफायदा घेत आज मला तू मदत कर, 15 दिवसात तुझे पैसे आम्ही वापस देऊ, शिवाय तुला जेव्हा घर घ्यायचं असेल तेव्हा तू जितकी मदत केली तितकीच मदत तुला आम्ही करू, अशा भूलथापा मारून युवतीचा विश्वासघात केलाय. वारंवार पैशासाठी तगादा केला असता उलट सारखं पैशासाठी चकरा मारशील तर तुझी हातपाय तोडू अशा प्रकारच्या धमक्या दिल्याचा आरोप युवतीने केलाय. तब्बल वर्षभर त्रासलेल्या या युवतीने शेवटी अंबड पोलिसात धाव घेतली आणि पोलीस आयुक्तालयात अर्जही दाखल केलाय. अर्जाची दखल घेत अंबड पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या रत्ना प्रताप कुमावत, हिम्मतराव पगार आणि मंगेश कुमावत या तिघांवर भारतीय न्याय संहिता 318(4), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. आपण जाणून घेऊयात या युवतीची कशा प्रकारे फसवणूक झाली, बघा सविस्तर.
ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अश्विनी गंगाराम भालेराव.
तुम्ही अंबड पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार दिलेली होती, त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे फसवणुकीचा.
हो.
तर काय प्रकार आहे, कोणी तुमची फसवणूक केली आणि कशा प्रकारे केली?
ओके. ॲक्च्युली 2024 ऑक्टोबरमध्ये, 15 ऑक्टोबर 2024मध्ये मला घर घ्यायचं होतं. तर मी रुंगठा कन्स्ट्रक्शनमध्ये माझं घराची बुकिंग केलेली होती. मला डिसेंबरमध्ये पजेशन मिळणार होतं घराचं, तर त्याच्या हिशोबाने मी काही पैसे जमा केलेले होते. तर माझ्याकडे 7 लाख रुपये होते माझ्याकडे. तर आमच्या ओळखीतल्या रत्ना कुमावत यांना माहिती होते की मी घर घेणार आहे असं. तर त्यांनी त्यांच्याच ओळखीतले हिम्मतराव पगार, जे इथेच राहतात खुटवड नगरमध्ये, तर त्यांना काही पैशांची गरज होती. तर रत्ना कुमावत यांनी मला असं सांगितलं की हिम्मतराव पगार हे त्र्यंबकच्या एका शाळेवरती प्रिन्सिपल म्हणून काम करतात आणि त्यांना काही एमर्जन्सी पैशांची गरज होती शाळेच्या फंडिंगसाठी. तर त्यांनी मला खूप कन्व्हिन्स केलं की आत्ता तू आम्हाला 7 लाख रुपये दे आणि सरांकडे म्हणजे हिम्मतराव पगारे सरांकडे काही दिवसांनी काही फंड येणार होता शाळेचा, तर त्या पैशांमधून ते माझे पैसे 8 ते 10 दिवसामध्ये मला रिटर्न करतील. तर असं त्यांनी मला खूप कन्व्हिन्स केलं आईला आणि मला. तर मी एक माणुसकीच्या नात्याने आणि सर जसे शाळेत प्रिन्सिपल होते, ते चांगले व्यावसायिक आहेत किंवा रत्ना कुमावत पण चांगल्या घरातले आहेत, तर त्या हिशोबाने मी त्यांना एक मदत म्हणून मी त्यांना 7 लाख रुपये दिले होते.
रत्ना कुमावतची तुमची कशी ओळख?
रत्ना कुमावत आणि हिम्मतराव पगारे हे आमच्याच एरियामध्ये राहतात, खुटवड नगरमध्ये. आता ते शिफ्ट झालेत, पण मी लहानपणापासून त्यांना बघत आली आहे, त्यांना ओळखते. त्यांचे आमचे घरचे संबंध आहेत म्हणून मी दोघांनाही चांगल्या प्रकारे ओळखते. आणि आमचे ज्या प्रकारचे संबंध आहे, तर मला असं वाटलं हे लोक कधी माझी फसवणूक करणार नाहीत, कारण त्यांनाही माहिती होतं की मी कसे पैसे जमा केलेत घर घेण्यासाठी असं. तर मी त्यांना असं ह्या नोटवरती त्यांना पैसे दिले की जेव्हा मला घर घ्यायचं आहे तेव्हा पगारे सर माझे 7 लाख रुपये मला रिटर्न करतील आणि मला ते आणखी पैसे घर घेण्यासाठी पैशांची मदत करतील असं.
आणि मला लगेच इमिडिएट पैशांची त्यावेळेस गरज लागणार नव्हती, तर म्हणून मी त्यांना पैसे दिले त्यांना. त्याच्यानंतर 15 दिवसांनी मी रत्ना कुमावतकडनं फॉलोअप घ्यायला लागली की 15 दिवस झाले, आता मला माझे पैसे लागतात. तर त्यांनी तेव्हा सांगितलं की नाही, एक 8 दिवस थांब, महिनाभर थांब, असं करत करत आम्ही जवळपास 4 ते 5 महिने थांबलो. 4 महिन्यांनंतर जवळजवळ मी त्यांच्या घरी गेली, तेव्हा रत्ना कुमावतचा स्वभाव, त्यांचं बोलणं पूर्ण प्रकारे चेंज झालेलं होतं. तर त्यांनी मला सांगितलं, माझ्याकडे कोणत्याही प्रकारचे पैसे नाही आहे, मी तुला पैसे देऊ शकत नाही, परत माझ्या घरी येऊ नको पैसे मागण्यासाठी. तर त्यावेळेस त्या घरात त्यांचा मुलगा मंगेश कुमावत होता, तर त्याने मला चुकीचे शब्द बोलायला सुरुवात केली. त्यांनी मला शिवीगाळ केली, त्यांनी माझ्यावरती हात उचलला, त्यांनी सांगितलं की आमच्या घरी परत यायचं नाही, तुला आम्ही कोणत्याही प्रकारचे पैसे देऊ शकत नाही, आमच्याकडे पैसे नाही आहेत, नाही जर तू पैसे मागायला आली तर आम्हाला माहिती तू कुठे काम करते, तू कुठे राहते, तर तुझं काय होईल पुढे ते आमचं आम्ही बघून घेऊ. तर तिथून घाबरून मी घरी आली. त्याच्यानंतर 8 एक दिवसांनी मी पुन्हा हिम्मतराव पगारेंकडे गेली की माझे पैसे मला हवेत असं. तर त्यांनी सांगितलं होतं की एक 15-20 दिवसांचा टाईम दे, माझ्याकडे पैसे येणार आहे तर मी तुला पैसे रिटर्न करतो म्हणून. तर मग तरी पण मी त्यांना 1 महिन्याचा टाईम दिला. 1 महिन्यानंतर मी आणि आई पुन्हा हिम्मतराव पगारेंच्या घरी गेलो पैसे मागण्यासाठी. तर त्यावेळेस त्यांची पूर्ण फॅमिली घरात होती, अजून काही लोक तिथे बसलेले होते. तर त्यांनीसुद्धा त्यावेळेस मला सेम सांगितलं की आमच्याकडे पैसे नाही आहे, तू आमच्याकडे पैसे मागण्यासाठी येऊ नको, आम्ही तुला कोणत्याही प्रकारचे पैसे देणार नाही, नाही तर तुझे हातपाय मोडू आम्ही, किंवा तुझ्या आईला त्रास देऊ, किंवा तुझं काय करायचं ते आम्ही बघून घेऊ, याच्यानंतर तू आमच्याकडे पैसे मागण्यासाठी आली नाही पाहिजे असं.
तुमच्यासोबत जेव्हा या सगळ्या घटना घडत होत्या, तुम्ही पोलिसात त्यावेळेस यांची तक्रार केली नाही का?
हो, जेव्हा पगारेंच्या घरून आम्ही आलो, जेव्हा त्यांनी मला ज्या प्रकारे त्यांनी मला दमदाटी केली, मी पूर्णपणे घाबरली होती. कारण घरी मी, आई आणि भाऊ असतो आणि मी एकटीच घरात कमवणारी मुलगी आहे. आई आणि भाऊ दोघंही माझ्यावरती डिपेंडंट आहे. तर ह्या लोकांना माझं ऑफिस माहिती आहे, माझं घर माहिती आहे, तर मला भीती वाटायला लागली, हे लोक माझा पाठलाग करतात किंवा हे माझ्या ऑफिसलाही येऊन गेले की ही कोणत्या कंपनीमध्ये काम करते, किंवा रत्ना कुमावत आणि हिम्मतराव पगार यांना माझं घर माहिती आहे, ऑफिसचे लोकेशन माहिती आहे. तर ह्या गोष्टीला घाबरून थोडे दिवस मी ऑफिसला पण गेली नाही, कारण मला घराच्या बाहेर निघण्याची भीती वाटायला लागली आहे. मग मी ठरवलं आणि मी अंबड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्याच्या नंतर फुलपगारे सरांकडे आमचा तपास गेला. मग फुलपगारे सरांनी ह्या सगळ्यांना समोरासमोर केलं, रत्ना कुमावत, हिम्मतराव पगारे, मंगेश कुमावत यांना. तेव्हा त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की सप्टेंबर महिन्यापर्यंत ते माझे पैसे रिटर्न करतील असं. तर मग त्याच्यानंतर मग मी सप्टेंबर महिना गेला, सप्टेंबर महिन्यापर्यंत मी वेट केला, पण सप्टेंबर महिन्यानंतरही त्या लोकांनी पैसे देण्यासाठी टाळाटाळ केली आणि वारंवार त्यांच्या कुठून ना कुठून मला धमकी येत होत्या की तुझं माझं ऑफिसला चक्कर मारणं किंवा घराच्या इथे दिसणं. मग मी CP सरांच्या ऑफिसला एक अर्ज दिला. मग CP सरांच्या ऑफिसमधून पुन्हा हा माझा अर्ज फुलपगारे सरांकडे आला. त्यांनी त्याच्यावरती पुन्हा रीतसर चौकशी चालू केली.
आणि आता त्यांनी अंबड पोलीस स्टेशनमध्येच या तिघांच्या विरुद्धात गुन्हा दाखल केला. माझी पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे, जे माझे कष्टाचे पैसे आहेत ते मला परत मिळावे आणि ह्या लोकांवरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
आता अंबड पोलिसात दाखल गुन्ह्याच्या आधारे अंबड पोलीस आरोपींवर काय आणि किती कठोर कारवाई करतात हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.